संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली पेण येथील महावितरण कार्यालयावरती नागरिकांकडून धडक मोर्चा देण्यात आला आहे. वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, काराव, शिहू, हमरापूर या विभागातील नागरिक वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे आता हैराण झाली होती. माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महावितरण कंपनीच्या हुडको पेण येथील कार्यालयावरती धडक दिली आहे. संजय जांभळे यांनी दहा मागण्या केल्या असून दहा मागण्यांना वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांनी आता सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि त्याबाबत त्यांना लेखी पत्र देखील दिलं असून वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, चुकीची बिले, धोकादायक विद्युत उपकरणे आणि इतर अनेक गंभीर समस्यांमुळे नागरिक संतप्त झाले आहे. श्रावण आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर या समस्या अधिक गंभीर झाल्याने रहिवाशांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढलाय. यावेळी संजय जांभळे, अशोक मोकल, के पी पाटील, के जी पाटील, प्रदीप पाटील यांच्यासह या मोर्चामध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रोज सरासरी आठ तास वीज पुरवठा खंडित होत असून दैनंदिन जीवनाबरोबरच लहान व्यवसाय आणि गणपती मूर्ती बनवणाऱ्यांवरती मोठा फटका बसत आहे. महावितरणाचे कर्मचारी रीडिंग न घेता मनमानी पद्धतीने वाढीव बिल पाठवत आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवू नये, तसेच डीपींमधून तेल गळत असल्याने अपघाताचा धोका वाढत आहे. स्थिर आकार, इंधन आकार, वाहन आकार आणि इतर छुपे शुल्क लावून ग्राहकांचे आर्थिक शोषण थांबवणे अशा विविध मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने संजय जांभळे यांनी हा मोर्चाचा पवित्रा घेतला असल्याचं सांगितलंय. तर यावेळेस वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी वीज वितरण कंपनी व नागरिक यांमधील दुवा म्हणून काम करत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नाही. अलिबागहून आलेले शैलेश कुमार यांनी अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मागण्यांबाबत लेखी पत्र या ठिकाणी दिले आहे.
आहोत हे सगळ्यांना माहिती आहे. आमचा बहुजन समाज, कोकणी समाज, आमचा आगरी समाज, आम्ही आगरी आहोत पण सगळ्या गोष्टीला आगरी असतो. लक्षात घ्या की ही आता चळवळ चालू झालेली आहे. आता रोज आपल्याला कुठल्या ना कुठल्या प्रश्नावर चळवळ करावी लागेल, कारण इथले प्रतिनिधी हे झोपेचे सोंग करून घरात झोपलेले आहेत. त्यांना काय घेणं देणं नाही, कारण वरूनच त्यांना आदेश आहेत. काय आहे ते गप्प करायचं, गप्प खायचं, बाहेर लोकांचे प्रश्न सोडायचे नाही, हुकुमशाही याच्या पुढे चालणार. परंतु ही जनता त्या हुकुमशाहीला घाबरणार नाही. घाबरणार आहात का? आज आम्ही तुम्हाला प्रेमाचा सल्ला द्यायला आलेलो आहोत, परंतु असं समजू नका की आम्ही इथे गप्प तुमचं काय हे आहे ते आम्ही करून जाऊ, परंतु याच्या.